अहो, कंसाचं मन जरा बदललंय. त्यांनी धनुष्यज्ञाचं आयोजन केलंय आणि त्याची अशी इच्छा आहे की कृष्ण आणि बलरामाने तो धनुष्यज्ञ पाहण्याकरता यावं. नंदबाबाने हे शब्द ऐकले. जवळच yashoda maiyya उभी होती. यशोदा मैयाच्या कानावरती हे शब्द पडले की अक्रूरजी कन्हैया आणि बलरामाला नेण्याकरता आलाय. yashoda maiyya धावत पळत त्या ठिकाणी आली. अक्रूरजी, तुम्हाला लागल्यास माझे प्राण न्या, तुम्हाला वाटेल ते घेऊन जा, माझे प्राण जरी तुम्ही मागितले तरी तुम्हाला मी देईल, पण कृष्ण आणि बलरामाला मी माझ्या दूर करणार नाही. आजपर्यंत एक सेकंद सुद्धा मी त्यांच्याशिवाय राहिले नाही. नंदबाबा म्हणायला लागले, अगं दोन दिवसाची गोष्ट आहे, धनुष्य यज्ञ पाहतील परत येतील. कन्हैयाने विचार केला, आता जर समजा मैयाने मला जाऊ दिलं नाही तर कंसाचा वध कसा होईल? मैया, का ग मला कुठं जाऊ देत नाही तू? एवढा मोठा झालो मी, आजपर्यंत मला एक सेकंद सुद्धा तू घराच्या बाहेर जाऊ दिलं नाही. मला वाटत नाही का कधी यात्रेला जावं? सगळे माझे सवंगडी कुठे यात्रेला जातात, बाहेर फिरायला जातात, मला तू कधीच कुठे बाहेर जाऊ देत नाही. मैया जाऊ दे ना ग मला. मैया फक्त दोन दिवसाची गोष्ट आहे ना ग. परश्वे परश्व आग आगमिष्यामी, परवाच्या दिवशी मी परत येईल, मैया जाऊ दे मला. नंदबाबा सुद्धा सांगत आहेत, यशोदे तर दोन दिवसाची गोष्ट आहे. नंदबाबा आणि कन्हैयाचे संपूर्ण सवंगडी एका रथामध्ये बसून मथुरेला निघून गेले. मैयाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहतात. कन्हैया नको ना जाऊ बाबा मला सोडून. अरे मी एक सेकंद सुद्धा आजपर्यंत तुझ्याशिवाय राहिले नाही, नको जाऊ मला सोडून, त्या दुष्ट कंसाकडे नको जाऊ. कन्हैया समजवण्याचा प्रयत्न करतायत, मैया परश्व आगमिष्यामी, परवाच्या दिवशी मी परत येईल. रात्रीची वेळ आहे, दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला, पाहता पाहता दोन वाजले, तरी सुद्धा मैयाला झोप लागली नाही. मैया अंगणामध्ये आली, एका खांबाला डोकं टेकून मैया रडत आहे. आता माझा कन्हैया मला सोडून जाणार आहे, मी कशी राहील त्याच्याशिवाय? भगवान परमात्म्याची झोप मोडली. मैयाला पाहायला लागले, मैया मैया कुठे आहेस मैया? आई दिसत नव्हती, इकडे तिकडे पाहायला लागले, मैया कुठे आहेस मैया तू? इकडे तिकडे पाहायला लागले, कुठे सापडत नव्हती. अंगणामध्ये गेले, एका भिंतीला डोकं टेकून यशोदा मैया रडत होती. मैया का रडतेस ग तू? ऐक ना ग, जाऊ दे ना मला, दोन दिवसाची गोष्ट आहे, फक्त दोन दिवसात मी परत येईल. परश्व आगमिष्यामी मैया.
कधी मी तुझ्याकडे काही हट्ट करत नाही मैया, जाऊ दे ना ग. मैया समजावण्याचा प्रयत्न करत आहे. पाहता पाहता पहाट झाली. संपूर्ण गोपाळातल्या गोकुळातल्या गवळणींना, गोपाळांना सर्वांना समजलं आता आपला कन्हैया आपल्याला सोडून जाणार आहे. त्या गवळणी अक्रूरला म्हणतात, अक्रूरा आमचं प्राण हरण करण्याकरता आला की काय रे बाबा? अरे या कृष्णाला सोडून आम्ही जगणं शिकलेलो नाही, त्याला सोडून आम्ही कधी जगलोच नाही, त्याला घेऊन जाण्याकरता आला. किती क्रूर आहेस तू, तुझं नाव अक्रूर कोणी ठेवलं अक्रूरा?
गवळणी म्हणती शोधिला कोठे सावळा, कारत पुकारिला. सांगे जरा
हो या नंदाचे अंगणी निळाला गौळणी. संपूर्ण गवळणी प्रार्थना करतात अक्रूरजी.
गोरे नंदाची पटराणी सजगती होनी मथुरेसी चक्रपाणी जातो साजरी.
नंदाचे अंगणी निळाला गौळणी.
संपूर्ण गवळणी आक्रोश करत आहे. yashoda maiyya सुद्धा अक्रूजींना समजावण्याचा प्रयत्न करत आहे, नका नेऊ माझ्या कन्हैयाला, अरे याच्याशिवाय एक सेकंद सुद्धा मी राहिले नाही आहे, नका नेऊ. संपूर्ण गवळणी आक्रोश करत आहे, yashoda maiyya आक्रोश करत आहे, संपूर्ण ब्रजवासी लोक त्या ठिकाणी अक्रूराच्या समोर रडत आहे, अक्रूरा नको नेऊ रे माझ्या कन्हैया.
अक्रूरा तुझ कोणी
जय हो, जय हो.
वनसी सकळा अक्रूरा तुझे नाम तैसी करणी या
नंदाचे अंगणी संपूर्ण ब्रजवासी लोक रडत आहेत. अक्रूरा, तुझं जसं नाव आहे तशी तुझी करणी आहे रे बाबा, आमच्यावरती एवढा अन्याय नको करू, नको नेऊ आमच्या कन्हैयाला.
भूमी पडल्या व्रजवाणी कोरत्या सांबाळी रती चढले वनमाळी कोरत्या सांबाळी नयनीच्या उदकाने भिजली धरणी या नंदाचे अंगणी मिळाला गौळणी या नंदाचे अंगणी मिळाला गौळणी.
जय हो, जय हो.
वृंदावनीच्या
अक्रूरा नको नेऊ भगवान, नको नेऊ, नको नेऊ भगवान. भगवान परमात्मा रथामध्ये बसले, हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. कन्हैया ऐकत नाहीये. कन्हैया नको जाऊ ना बाबा, नको जाऊ ना बाबा. yashoda maiyya समजावण्याचा प्रयत्न करत आहे. कन्हैया म्हणते, मैया जाऊ दे मला, परवाशिवाय आगामी मी परवाच्या दिवशी मी परत येईल. समजावण्याचा प्रयत्न करते. कन्हैया जसा रथात बसला, यशोदा मैयाला मूर्छा आली. yashoda maiyya मूर्छा अवस्था येऊन खाली पडली. रथ थोडा पुढे गेला, संपूर्ण गोपी त्या रथाच्या पुढे आडव्या झोपल्या. कन्हैया आम्ही तुला नाही जाऊ देणार. कन्हैया का जातोयस आम्हाला सोडून? आमच्याकडून काही चूक झाली का बाबा? का आम्हाला सोडून जातोय? कन्हैया म्हणते, गोपींनो अगं जाऊ द्या मला, दोन दिवसाची गोष्ट आहे, परस्पर आगामी मी परवाच्या दिवशी मी परत येईल. कसं तरी करून समजावण्याचा प्रयत्न केला. गोपी थोड्याशा साईडला झाल्या. भगवान परमात्मा पुन्हा रथामध्ये बसले. रथ थोडासा पुढे गेला. इकडे यशोदा मैयाची मूर्छावस्था तुटली. जाग आली यशोदा मैयाला. पुढे पाहते तर कन्हैया नाहीये, समोर रथ जातोय धावत धावत. yashoda maiyya पाठीमागून आवाज देते, कन्हैया थांब दादा, कन्हैया थांब, कन्हैया थांब, कन्हैया थांब. कन्हैयाने रथातून उडी मारली, मैयाला आलिंगन दिलं. मैया का ऐकत नाही ग माझं, जाऊ दे ना, दोन दिवसाची गोष्ट. कन्हैया मला अक्रूराकडून समजलं तू माझा मुलगा नाहीयेस, तू वसुदेव आणि देवकीचा मुलगा आहे. कन्हैया फक्त माझी तुझ्याकडे एक विनंती आहे रे, माझी पूर्ण करते विनंती. ज्या वेळेला तू देवकीकडे जाशील ना, फक्त एक मटकी लोण्यासाठी मी तुला उखळाला बांधलं होतं, ही गोष्ट सांगू नकोस त्या देवकीला. ती देवकी म्हणेल माझ्या बाळाने माखन मागितलं, मटकी फोडलीये, त्या यशोदेने उखळाला बांधलं. कन्हैया हात जोडून विनंती आहे, ही गोष्ट तू कधीच त्या देवकीला सांगू नको. मैया अगं मी काहीच नाही सांगणार, मला जाऊ दे ना ग मैया, दोन दिवसाची गोष्ट आहे. मैला समजलं हा ऐकणार नाही. कन्हैया पुन्हा रथामध्ये बसले, मथुरेच्या दिशेने जायला लागले. अक्रूरजी अंतःकरणामध्ये विचार करत आहेत, हे एवढे छोटेसे दोन मुलं आहेत, कदाचित कंसाने यांना जर मारलं तर. अंतःकरणामध्ये विचार करत आहेत, हा भगवान.